या देहाच्या विहिरीमध्ये ज्ञान झरा फुटला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. या देहाच्या विहिरीमध्ये ज्ञान झरा फुटला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. हृदयस्थानी स्पंदन इंजन बसविले. लक्षांसाचे बटन अनुभवाने दाबले. हृदयस्थानी स्पंदन इंजन बसविले. लक्षांसाचे बटन अनुभवाने दाबले. जीवन कलेतून ओलित केले. जीवन कलेतून ओलित केले. ध्यासो ध्यासी ओढला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. या देहाच्या विहिरीमध्ये ज्ञान झरा फुटला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. पंचप्राणापासून ऊर्जा ही वापरली. सुषुम्ना वाहिनीतून चेतना प्रसविली. पंचप्राणापासून ऊर्जा ही वापरली. सुषुम्ना वाहिनीतून चेतना प्रसविली. परेस्थानी झरा फुटला. परेस्थानी झरा फुटला. ज्ञान ब्रह्मा उठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. या देहाच्या विहिरीमध्ये ज्ञान झरा फुटला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. पिंड ब्रह्मांडात पहा मळा हा फुलविला. रक्षण करण्याच्यावरी वनमाळी होणे मला. पिंड ब्रह्मांडात पहा मळा हा फुलविला. रक्षण करण्याच्यावरी वनमाळी नेमला. तदाकार तो चालकाला, तदाकार तो चालकाला विस्तार हा वाढला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. या देहाच्या विहिरीमध्ये ज्ञान झरा फुटला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. 4, 6, 8 भरपूर माल पिकला. संकल्प हा सोडला भगवंताने वाटला. 4, 6, 8 भरपूर माल पिकला. संकल्प हा सोडला भगवंताने वाटला. पूर्ण विरामासाठी कपला, पूर्ण विरामासाठी कपला सोडून हा खटला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. या देहाच्या विहिरीमध्ये ज्ञान झरा फुटला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला. योग क्रियेने त्यास साठवून भगवंत हा गाठला.